गहराई हा निसर्गातल्या नकारात्मक शक्तींचा माणसावरती पडणारा प्रभाव दाखवणारा एक हॉरर चित्रपट 1980च्या 9 सप्टेंबरला हा प्रदर्शित झाला होता. याचे दिग्दर्शक होते अरुणा राजे आणि विकास देसाई हे जोडपं. स्क्रिप्ट होतं विजय तेंडुलकर आणि देसाई राजे यांचं. अमानवी नकारात्मक शक्तीच्या आरी गेलेल्या एका मुलीची, शाळकरी मुलीची भूमिका यामध्ये पद्मिनी कोल्हापुरे यांनी केली होती आणि त्यांच्या एका न्यूड सीनमुळं हा चित्रपट त्यावेळी जास्त चर्चेमध्ये आला होता. अर्थात हा विषय बाजूला ठेवला तर या चित्रपटाचं रहस्य जे हॉरर आहे त्या नकारात्मक शक्तीचा जो प्रभाव चित्रपटभर दाखवण्यात आलेला आहे तो अगदी म्हणजे छाप पाडणार आहे. अमरीश पुरी आणि सुहास भालेकर महत्त्वपूर्ण भूमिकेमध्ये दिसले होते.